बेस्ट बसच्या तिकीट दरवाढीला मंजुरी देण्यात आली आहे. साध्या आणि वातानुकूलित बेस्टचे दर वाढणार आहेत. मुंबई महापालिकेचा बेस्ट उपक्रम गेल्या काही काळापासून सातत्यानं तोट्यात आहे. बेस्ट उपक्रमाला आर्थिक टंचाईतून बाहेर काढण्यासाठी बेस्ट बसच्या तिकीट दरात वाढ करण्याच्या निर्णयाला मुंबई महापालिकेनं मंजुरी दिली आहे. यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांच्या खिशाला कात्री लागणार आहे. बेस्ट बसच्या दरवाढीला मान्यता मिळाल्यानं साध्या बसचा किमान तिकीट दर 5 रुपयांऐवजी 10 रुपये होणार आहे. वातानुकूलित बसचा किमान दर 6 रुपयांवरून 12 रुपये होणार आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेनं तिकीट दरवाढीला ही मंजुरी दिल्याचं सध्या पाहायला मिळतोय.
एकतर आधीच एवढी महागाई आहे आणि त्याच्यात आता ही दरवाढ केल्यामुळे सामान्य लोकांना याचा फटका बसणार आहे नक्कीच. तर सरकारला हीच विनंती आहे की सामान्य लोकांना ह्याची झळ बसू नये ह्याची काळजी घ्यावी.
आर्थिक तोट्यातच गव्हर्नमेंटच आहे सगळं. आर्थिक तोट्यात त्यांना काय फरक पडत नाही आहे. 5 रुपये 10 रुपये वाढवून लोकांचे तोटा एवढा काय भरून येत नाही. गव्हर्नमेंटनं द्यावेत पैसे BSTला. भयंकर GST वगैरे एवढे सगळे जागोजागी कर लावून ठेवलेले आहेत. माणसाला हालायला जागा ठेवलेली नाही आहे. मग ते पैसा जातो कुठं? तो त्या पैशाचा वापर कमीत कमी सामान्य माणसांच्यासाठी, ज्यांना बिलकुल उपयोग नाही आहे, पर्याय नाही आहे, ह्यांच्यासाठी ठेवा जरा थोडा तरी.
काय सांगाल सर, मुंबईकरांना जे ते अजून एक जे ते महागाईची झळ बसणार आहे, बेस्टचा प्रवास हा महागणार आहे, 5 रुपयावरून ती तिकीट आता 10 रुपये होणार आहे, काय सांगाल?
सामान्य नागरिक जे आहेत तेच बसनं प्रवास करतात. बरेच लोक आता 90% लोक मुंबईत असे आहेत, ते 20 ते 25 हजार रुपयेवर नोकरी करतात, महिन्याला 20 ते 25 हजार 90% लोक आहेत. आता ह्या लोकांना जर प्रत्येक वेळेला जर असं दरवाढ झाली, सामान्य नागरिकांसाठी काहीतरी ठेवा ना तुम्ही. बाकी रिक्षाचे दर वाढवले ते बाकीचे लोक जातील डायरेक्ट 10-10 रुपयानं, 5-5 रुपये, 6-6 रुपयानं रेट वाढवले रिक्षानं. तुम्ही बऱ्याच बस तर तुम्ही टायमिंगमध्ये पण येत नाहीत. लोक तासन तास खोळंबलेले असतात, त्यांना कामावर जायला उशीर होतात आणि त्या टेन्शनमध्ये लोक असतात की बाबा कुठली बस. आणि त्यानंतर त्यांना मग त्यामुळं काय होतं, पर्याय म्हणून त्यांना रिक्षाचा करायला लागतं आणि रिक्षाचा अमाप भाडं आहे, पण करणार काय? आणि टायमिंगमध्ये बससुद्धा येत नाहीत आणि रेट दरसुद्धा आपल्या मनमानीप्रमाणे डबल डबल करतात. काही कारण नाही दर वाढवायचे.
एकतर आधीच एवढी महागाई आहे आणि त्याच्यात आता ही दरवाढ केल्यामुळे सामान्य लोकांना याचा फटका बसणार आहे नक्कीच. तर सरकारला हीच विनंती आहे की सामान्य लोकांना ह्याची झळ बसू नये ह्याची काळजी घ्यावी.
व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.